नमस्कार प्रेक्षकांनो, lapandav या मालिकेच्या नवीन भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता गौतम तेजस्विनीला शोधत शोधत मात्र आता खऱ्या तेजस्विनीपर्यंत पोहोचतो. त्याला सगळं सत्य कळतं. तो लगेचच आता सखीला फोन लावतो आणि सांगू लागतो की आपल्या घरात जी बाई वावरते आहे ती तुझी आई नाहीच आहे, तिचं खरं नाव आहे. आणि इतक्यात मात्र मनस्वी असं म्हणून आता आवाज ऐकू येतो आणि तिथे मनस्वी पोचलेली असते. तिने मात्र आता गौतमच्या डोक्यावर बंदूक रोखलेली असते. इतक्यात मात्र गौतम मागे फिरून बघतो तर आता तो घाबरतो आणि त्याच्या हातातनं त्याचा मोबाईल खाली पडतो. त्यानंतर आता सखी फोनवर असते तर आता जोरातच बंदूक चालवण्याचा आवाज येतो, गोळीचा आवाज होतो. त्यामुळे आता सखी ते जोरातच ओरडते. तेवढ्यात कान्हा धावतच येतो आणि आता काका म्हणून सखी जोरात ओरडल्यामुळे आता कान्हाला मात्र प्रचंड टेन्शन येतं. गौतमसोबत आता तेजस्विनीने नक्की काय केलेलं आहे हे मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला कळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.